प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्रातील भारतीय जनता पक्षाच्या सरकारला नऊ वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या वतीने देशभरात महाजनसंपर्क अभियान राबविण्यात येत आहे. त्याअंतर्गत अमरावती लोकसभा प्रभारी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय केळकर, आमदार नितेश राणे यांनी मोझरी स्थित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचे दर्शन घेत अमरावती जिल्ह्यातील अभियानाला प्रारंभ केलेला आहे. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय केळकर, आमदार नितेश राणे यांनी मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीचे दर्शन घेत राष्ट्रसंतांच्या स्मृतींना अभिवादन केले. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोथे यांनी राष्ट्रसंतांनी केलेल्या कार्याची माहिती आमदार संजय केळकर, आमदार नितेश राणे यांना दिली. तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामोदय ग्रामनिर्माण संकल्पनेच्या माध्यमातून केलेलं कार्य किती व्यापक आहे या संदर्भातील माहिती खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी आमदार नितेश राणे व आमदार केळकर यांना दिली. तिन्ही मान्यवरांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीच्या परिसरात फेरफटका मारत परिसराची माहिती घेतली. यासह राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आश्रमाला सुद्धा भेट दिली. Vidarbha news bureau, Amravati.